यांचे अशा लोकांनी विचार ऐकले, ते आपले नवे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी गेले 7 वर्ष आपल्या सगळ्यांच्या संघटनेचं नेतृत्व केलं आणि अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आधार दिला. ते जयंत पाटील, व्यासपीठावरचे मान्यवर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण बंधू भगिनी, मित्र, असा हा दिवस एक प्रकारचा संमिश्र भावनेचा, संमिश्र भावना ही जी मी म्हणतो आणि त्याचं कारण गेले अनेक वर्ष ज्यांनी अहोरात्र कष्ट केले, साथ दिली, त्या जयंतरावांना आज त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे ते बाजूला झाले आणि नव्या कार्यकर्त्याला संधी द्यावी ही अत्यंत आग्रहाची मागणी जवळपास गेली 2 वर्ष त्यांच्याकडून होती, त्याची आज पूर्तता होते. मला आनंद आहे, शशिकांत शिंदेच्या कार्यकर्ता असं तुमचं नेतृत्व करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरेल याची मला खात्री आहे. शशिकांत याचा उल्लेख त्यांनी केला, एका माथाडी कामगाराचा मुलगा माथाडी वर्गामध्ये कारकुनाची नोकरी करणार आणि विचारानं गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांची भूमिका स्वीकार, हा कार्यकर्ता त्या मुळशीचा तयार झाला. मला आठवतंय, की 1900 साधारणतः 65-66 साली मी पहिल्यांदा मुंबईत आलो होतो. त्याच्या आधी मुंबई मी पाहिली नव्हती. आणि आल्याच्या नंतर सांगोला हा सोलापूर जिल्ह्याचा एक तालुका आणि त्या सांगोल्याचे माझे काही मित्र होते आणि त्यांच्यामध्ये गोदीमध्ये काम करत होतो. आम्हाला गोदी माहिती नाही. बारामती तालुका हा दुष्काळी तालुका, समुद्र पाहिला नाही. इथं आल्याच्या नंतर त्या सांगोल्याच्या कार्यकर्त्याला विनंती केली की तुझी गोदी मला दाखव. आणि गोदीमध्ये गेलो आणि कष्ट करणारा, पाठीवर ओझं वाहणारा माथाडी कामगार मला पहिल्यांदा त्या ठिकाणी बघायला मिळाला. पण तेव्हापासून त्या कष्टकऱ्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळी भावना झाली आणि ती नंतरच्या काळामध्ये मला विधानसभेमध्ये जाता आलं, शासनामध्ये जाता आलं, चव्हाण नेतृत्वाखाली काम करता आलं, त्यांच्या विचारानं काम करणाऱ्या मुंबईच्या सगळ्या संघटना त्यांच्याशी सुसंवाद ठेवण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची शक्ती ही माथाडी कामगारांची होती. अण्णासाहेब पाटलांचं नेतृत्व आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं त्यांना साथ, त्यातून एक जबरदस्त शक्ती या मुंबई शहरात या कष्टकऱ्यांनी उभी केली हे पाहायला मिळालं. आणि त्याच यंत्रणेमध्ये, त्याच मुशीमध्ये, माथाडी बोर्डामध्ये काम करणारे जे अनेक कार्यकर्ते हे जे होते, त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे हे एक. आणि तेव्हापासून मी त्यांना पाहतोय, ते आजपर्यंत पाहतोय, सामान्य माणसाची बांधिलकी आणि विचाराची निष्ठा या दोन गोष्टीवर या ग्रस्तांनी आयुष्यात कधी तडजोड केली. महाराष्ट्राच्या विधानसभेत आले, एकदा, दोनदा, मला वाटतं तीनदा नक्की माहिती. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात काम केले. संघर्ष असला त्या संघर्षाला सामोरं जा म्हणल्यानंतर शशिकांतनी कधी नाही म्हणले. सातारची लोकसभा, लोकसभेच्या सातारचं विचारांचं वेगळं वेगळं होतं. छत्रपतींच्या घराशी व्यक्ती निवडणूक लढवते, तिच्या विरुद्ध निवडणुकीला उभं राहायचं, फारशी कोणाची तयारी नव्हती. सकाळी शशिकांत भेटायला आले, बोलता बोलता विचारलं, सातारचं काय करायचं? त्याने काय सांगत नाही. म्हणजे उभे जाता तुम्ही म्हणता तर जातो. म्हणजे निवडणूक अवघड आहे, ते अवघड असो सोपी असो, तुमचं म्हणणं, तुमचा शब्द हा फायदा आहे, हा शशिकांत निवडणुकीमध्ये यश आलं नाही, पण पराभव सुद्धा मला आकडा लक्षात नाही, तो अतिशय थोड्या होता. किती होत आहे? 36,000. अतिशय थोड्या मतांनी लोकसभेला निवडणुकीत त्या ठिकाणी यश आलं नाही, पण त्यांनी उमेद सोडली नाही. आणि म्हणून आज ज्यावेळी संघर्षाचा काळ आहे, त्या संघर्षाच्या काळात परिस्थितीशी संघर्ष करण्याची ताकद आणि दृष्टी ज्यांच्यामध्ये आहे, अशा कार्यकर्त्यांच्यामुळं पक्षाच्या स्थिती सत्ता असो अथवा नसो याची कधी चिंता करायची नसते. या कष्टकरी आणि हिंमतवान कार्यकर्त्यांच्या जोरावर मला 100% खात्री आहे की येत्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जयंत पाटील असो, शशिकांत शिंदे असो आणि तुम्ही सगळे असाल, तुम्हा सगळ्यांच्या नेतृत्वावर राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा उभा राहील. त्याची चित्र बदल. गेली 7 वर्ष कष्टाची होती आणि याची जबाबदारी जयंतरावनी घेतली. सार्वजनिक जीवनामध्ये विचारानं काम करणं ही त्यांची प्रवृत्ती आहे. मी ज्यावेळेला युवक काँग्रेसमध्ये काम करत होतो पुण्याला, आणि आमची एक पद्धत होती, दररोज संध्याकाळी पुण्याच्या काँग्रेस हाऊस त्या ठिकाणी जमायचं, गप्पा गोष्टी करायच्या. आणि त्याच काळामध्ये महाराष्ट्राच्या काँग्रेसचं नेतृत्व हे राजाराम बापू पाटील, जयंतरावचे वडील, यांच्याकडे होतं. आम्ही पाहिलं जवळून त्यांना, कार्यकर्त्यांची इज्जत प्रतिष्ठा कशी राखली जाते, त्यांना प्रोत्साहन कसं दिलं जातं, हे बापूंनी आयुष्यभर केलं. आणि त्यांच्या हाच विचाराचा वसा घेऊन जयंतराव काम करतात. मला आठवतंय, विधानसभेची निवडणूक आली, त्यांच्या घरावर आभाळ कोसळलं होतं, संकट होतं, ते तरुण होते. मला असं मी त्यांच्या गावी गेलो पहिल्या निवडणुकीच्या आधी 90 आणि तिथं बाजूला घेऊन निवडणूक लढवायला लागेल हे त्यांना सूचित केलं. सोपी निवडणूक नाही म्हणजे नाही, निवडणूक लढली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत स्वतः कधी अपयश त्यांनी पाहिलं.
कुठली जबाबदारी द्या, धैर्याने घेणार. मला आणखीन एक गोष्ट आठवते, जयंतरावना आठवत असेल, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे करायचं होतं. त्या मंत्रिमंडळामध्ये काँग्रेस आयचे लोक होते, आपले लोक होते. मी चर्चा केली काही लोकांशी, मी माझा विचार केला आणि काही सहकार्यांना कॉन्टॅक्ट केलं. त्याच्यात जयंतराव होते. जयंतरावना म्हणलं की तुम्हाला मंत्रिमंडळात यावं लागेल. ते म्हणजे काय करायचं? म्हणजे अर्थ खात्याचे मंत्री. शेवटी अर्थ खात्याचं मंत्री एकदम हे काम सोपं नाही. म्हणजे जयंतराव, कर्तृत्वाच्या बाबतीत तुमच्यात काही कमतरता नाही. अर्थाचा अर्थ. आणि मला असं वाटतं की सतत किती वर्ष, 9 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत अंदाजपत्रक मांडण्याचं ऐतिहासिक काम ज्यांनी ज्यांनी केलं त्याच्यामध्ये जयंतरावचा उल्लेख करावा. आणि नंतरच्या काळामध्ये अनेक मंत्री, उद्योगमंत्री, एक संकट आलं महाराष्ट्रात, तुम्हाला आठवत असेल की त्या संकटाच्यामुळं आर. आर. पाटलांना राजीनामा द्यावा लागला. आणि त्यावेळेला कुणी त्या जबाबदारी घेतली पाहिजे गृह खात्याची, ती त्यांनी घेतली आणि मुंबईकरांना एक प्रकारचा विश्वास दिला. याचा अर्थ स्पष्ट आहे की कर्तृत्व याच्या बाबतीत यत्किंचितही कमतरता नाही आणि असलेली प्रत्येक जबाबदारी धैर्यानं, विचारानं, संयमानं ही करायची, ही भूमिका त्यांनी कधी सोडली नाही. 7 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ठिकठिकाणी गेले, कार्यकर्ते उभे केले, फाटाफूट झाली, नवीन कार्यकर्ते उभे केले. आणि आजही मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वाने, शशिकांतच्या साथीनं पुन्हा एकदा हा पक्ष मजबूतीने उभा राहील आणि महाराष्ट्राचं नेतृत्व. आणि म्हणून हे काम त्यांनी अतिशय उत्तम केलं.
आज अनेक प्रश्न होत आहेत. दिल्लीची सत्ता काही ठराविक लोकांच्या हातात आहे, महाराष्ट्राची सत्ता त्यांच्याकडे आहे. जे तुमच्या आमच्याबरोबर होते, ज्यांना तुम्ही आम्ही सगळ्यांनी शक्ती दिली, ते लोक सत्ताधाऱ्यांच्यावर गेले. आणखीन काही होते तेही त्यांच्यावर गेले. अनेक आव्हान आहे, पण या आव्हानाच्या स्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्ष उभा करणं आणि त्याहीपेक्षा आज महाराष्ट्राचा सामान्य माणूस आणि महाराष्ट्राचा तरुण माणूस आज अस्वस्थ आहे, शेतकरी अस्वस्थ आहे. या सगळ्या अस्वस्थ घटकांना विश्वास द्यायचं काम हे करण्याची गरज आहे. हे काम आपण करू. मला सामान्य माणसावर आणि कार्यकर्त्यावर माझा हा अधिक विश्वास आहे. आज तुमच्यापैकी एक गृहस्थ मला भेटले, कदाचित तिथं असतील, आणि त्यांनी काय केलं मला आठवत आहे. मध्यंतरी टीव्हीवर एक चित्र आलं होतं, नांगरट करत होते आणि नांगराला एका बाजूला बैल आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्यांनी आपल्या गळ्यात घेतलं होतं आणि पाठीमागं त्याची बायको नांगर चालत होती. कोणी बघितलं? आज मला एक कार्यकर्ता भेटला आणि त्यांनी मला कागद दाखवले. म्हणजे कसले कागद? ज्याची बायको नांगर हाकत होती आणि जो शेतकरी नांगराला एक बैल कमी म्हणून बैलाची जागा स्वतःच्या मालकीची त्यांनी घेतली, त्याच्या डोक्यावर 40,000चं कर्ज होतं. मला भेटलेला घटक त्यांनी सांगितलं, मी कालच जाऊन आलो. म्हणजे कुठं? त्या गावी. काय केलं? 40,000चं कर्ज बँकेत भरलं, शेतकऱ्याला मोकळं केलं. म्हणजे हे काम तू कसं केलं? ते सांगितलं, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता. शेतकऱ्याला बैलासारखं झोपलं जातं आणि बायकोला नांगर चालवायची वेळ येते. आणि हे सरकार ह्या कष्टकरी शेतकऱ्याच्या दुःखाकडं बघत नाही, ही गोष्ट मला सहन होत नाही. माझ्याकडून जे करणं शक्य ते मी केलं, कारण मी राष्ट्रवादीचा. माझ्या मते तुमचा आमचा ठेवा हाच आहे. या ठेव्याच्या जोरावर आपण महाराष्ट्राच्या लोकांचं चित्र बदलू आणि ते ऐतिहासिक काम आपल्याला करायचं. आता शशिकांतनी सांगितलं की मी आता दौऱ्याला सुरुवात करणार, ते करतील. त्यांनी आम्हा लोकांना सांगितलं की पुढचे काही दिवस महाराष्ट्राचे दौरे करणार, जिल्ह्या जिल्ह्यात कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करणार, तिथली संघटनेची स्थिती काय याचा अभ्यास करणार. मी त्यांच्याकडे काही कागद पाठवले. माझ्याकडं आपल्या ओबीसी सेलची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, हात वर करा.
राजा भाऊ.
यांनी महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यात जाऊन प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात संघटनेची स्थिती काय, काय कमतरता आहे, काय केलं पाहिजे याचा अतिशय चांगला अहवाल हा माझ्याकडे दिलेला आहे. तो मी त्यांच्याकडे देतो आणि तो घेऊन आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन ते या संघटनेची पुनर्रचना हे करतील याची मला खात्री आहे. माझं तुम्हा सगळ्यांना एकच सांगणं आहे, हा आव्हानाचा काळ आहे. त्या आव्हानाला सामोरं जाण्याची ताकद असलेला तुम्हा लोकांचा नेता आहे. अनुभवानं, कष्टानं ज्यांनी कर्तृत्वाचा आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवला असा जयंतराव सारख्यांचं मार्गदर्शन आहे. आणि हे सगळं असल्यानंतर कसा पक्ष उभा राहत नाही हे तुम्हाला मला बघायचं. आपण उभा राहणार, मजबूत करणार आणि महाराष्ट्राचं चित्र बदलणार, महाराष्ट्राचा नवा इतिहास हा आपण करणार याची मला पूर्ण खात्री आहे. त्या कामाच्या तयारीला आजपासून लागूया एवढंच सांगतो आणि माझी रजा घेतो.
पवार साहब, तुम आगे बढ़ो.